OS news, प्रवाह सत्याचा.
मंदिराचे चारी गेट खुले, मंदिराचे चारी गेट खुले. श्री सच्चिदानंद.
शिर्डी ग्रामस्थांनी साई संस्थान प्रशासनाच्या विरोधात भव्य मोर्चा काढला. विविध मागण्यांसाठी शिर्डी ग्रामस्थ आज एकवटले. साई मंदिराचे चारही गेट खुले करा, साई समाधीवर लावलेली काच हटवा, तसेच वयोवृद्ध दिव्यांग व्यक्तींना सर्व गेटमधून प्रवेश द्या, साई भक्तांच्या सुविधेसाठी सर्व गेटवर चप्पल स्टँड आणि लॉकर उभारा, अशा विविध मागण्यांसाठी शिर्डी ग्रामस्थांनी भव्य मोर्चा साई संस्थान प्रशासनाविरोधात काढला होता. हनुमान मंदिरापासून मोर्चाला सुरुवात झाली. पालखी रोडनं जोरदार घोषणाबाजी करत साई मंदिराच्या 4 नंबर गेटवर मोर्चा येऊन धडकला. दरम्यान साई संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांना विविध मागणींचं निवेदन देण्यात आलंय.
सर्वजण साई भक्तांच्या सुविधा मागणी करण्यासाठी या ठिकाणी साईबाबा संस्थांवर आपण हा मोर्चा घेऊन आलेलो आहोत. खरं तर मला तुम्हाला काही गोष्टी या ठिकाणी सांगायच्या आहेत. या ठिकाणी आपले सर्व मान्यवर आहेत. गेल्या अनेक दिवसापासून आपण साईबाबा संस्थांना विविध विषयांच्या माध्यमातून या ठिकाणी मागण्या केलेल्या आहेत की साई मंदिराचे चारही गेट ओपन झाले पाहिजे आणि हे उघडे यासाठी झाले पाहिजे की साई भक्तांना अतिशय मोठ्या प्रमाणावर त्रास या ठिकाणी सहन करावा लागतो. साई भक्तांना जर त्रास झाला असेल तर मला असं वाटतं की तो साईबाबांना देखील त्रास होत होतो आणि साईबाबांना त्रास झालेला आम्ही कधीही मान्य करणार नाही, कधीही सहन करणार नाही. म्हणून आम्ही आज या ठिकाणी हा मोर्चा घेऊन आलेलो आहोत. खरं तर साई भक्त हे आमचे दैवत आहे. आम्ही साई भक्तांना साईबाबा म्हणून संबोधत असतो आणि त्या साई भक्तांना जर त्रास देण्याचं काम साईबाबा संस्थांच्या माध्यमातून होत असेल तर आम्ही ते कदापि सहन करणार नाही. हा तर आमचा प्रशासनाला आमचा इशारा आहे. ही फक्त आता सुरुवात आहे आणि यानंतर जर तुम्ही आमच्या मागण्या मान्य जर नाही केल्या तर होणाऱ्या गंभीर परिणामाला तुम्ही सर्वजण जबाबदार असाल आणि तुमच्याचमुळे सर्व होणार आहे, अशी आमची स्पष्ट आणि या ठिकाणी पूर्णपणे आमची भावना आहे. खरं तर गेल्या अनेक दिवसापासून आम्ही ही मागणी केलेली आहे की सिनियर सिटीजन्स असतात ते या ठिकाणी 1 किलोमीटर त्यांना चालावं लागतं. तुम्ही कधीतरी आपल्या घरातील कोणातरी या ठिकाणी वयोवृद्ध माणसाला पाठवून टाका, 1 किलोमीटर त्या माणसाला चालावं लागतं. आम्ही प्रशासनाला ही माहिती काय दिली आहे की सिनियर सिटीजन्सला प्रत्येक गेटमधून बाहेर पडू द्या, जेणेकरून त्याला सुविधा मिळेल. प्रत्येक गेटवर व्हीलचेअर ठेवा, प्रत्येक गेटवरून त्यांना एंट्री द्या आणि प्रत्येक गेटवरून त्यांना बाहेर जाऊ द्या. परंतु प्रशासनाचं काय चाललंय काही समजत नाही. सुरक्षिततेच्या नावाखाली कायम साई भक्तांना आणि ग्रामस्थांना त्रास देण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे, याचा आम्ही सगळ्यात प्रथम जाहीर निषेध व्यक्त करतो. प्रत्येक गेटवर चप्पल स्टँड झालं पाहिजे, प्रत्येक गेटवर या ठिकाणी लॉकर असलं पाहिजे. ह्या ज्या सुविधा आहेत ह्या तुम्ही का देत नाही, ही अशी आमची मागणी आहे. आणि ह्या तुम्ही सगळ्या आम्ही केलेल्या मागण्या कधी आमचं ऐकलं नाही, म्हणून आज तुम्हाला आम्ही या ठिकाणी सांगितलं आहे. अतिरिक्त सुरक्षा व्यवस्थेच्या कारणातून या ठिकाणी शिर्डी ग्रामस्थांना त्रास होतो, त्याचबरोबर अनेक साई भक्तांना त्रास होतो. मग हा त्रास जर कायम वारंवार होत असेल तर या ठिकाणी किती दिवस हा सगळ्या साई भक्तांनी आणि ग्रामस्थांनी त्रास सहन करायचा, हा मोठा प्रश्न आहे. आणि हे सगळं होत असताना सगळ्यात महत्वाचं म्हणजे सगळे गेट बंद असल्यानंतर जो परिणाम सर्व व्यवसायावर होतो तो अतिशय मोठ्या प्रमाणात होत असतो. शिर्डीची अर्थव्यवस्था या ठिकाणी खालावलेली आहे आणि याला सर्वस्वी जबाबदार साईबाबा संस्थान या ठिकाणी आहे. कारण की आम्ही केलेल्या मागण्या ते मान्य करत नाही आणि ते मान्य न केल्यामुळे या ठिकाणी मोठा गंभीर परिणाम या ठिकाणी साईबाबा संस्थानच्या मुळे या ठिकाणी शिर्डी ग्रामस्थांच्या व्यवसायावर झालेला आहे. व्यवस्था ही आमची खरं तर सेकंड प्रायोरिटी आहे, पण साई भक्त व शिर्डी ग्रामस्थांना कुठल्याही तुमच्या व्यवस्थेचा त्रास होऊ नये ही आमची भावना आहे. साई भक्तांना सगळ्या सुविधा मिळाल्या पाहिजे ही आम्ही मुख्य मागणी घेऊन या ठिकाणी आज हा मोर्चा केलेला आहे. आपण बघू शकता की शिर्डीमध्ये पाऊस सुरू आहे, इतक्या मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी चालायला रस्ता नाही, सगळ्या ठिकाणी चिखल झालेला आहे. पण एवढ्या मोठ्या प्रमाणावर हे सगळे शिर्डी ग्रामस्थ व सगळे प्रमुख या ठिकाणी आमचे नेते आले आहेत. त्या ठिकाणी आबा भैया आहेत, शिवाजीभाऊ लोणकर आहेत, ज्ञानबाबा आहेत, सचिनभाऊ शिंदे आहेत, संजय आप्पा शिंदे आहेत, विजूभाऊ जगताप आहेत, सगळे आमचे प्रमुख नेते या ठिकाणी आहेत. प्रशांत भाऊ कोते आहेत, त्याचप्रमाणे नितीनजी धिवर आहेत, हे सगळे आमचे नेते उभे आहेत. आणि या सगळ्यांनी वारंवार वारंवार साई भक्तांच्या सुविधेसाठी मागणी केली आणि मागणी केल्यानंतर त्याचा कधी गांभीर्याने विचार करण्यात आला नाही आणि म्हणून आम्हाला आज हा मोर्चा काढावा लागला. खरं तर गोरक्ष गाडीलकर साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालं आहे. मी शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने त्यांचं स्वागत करतो या मोर्चामध्ये. तेही साई भक्तांच्या प्रत्येक समस्येशी निगडीत आहेत आणि म्हणूनच ते खास आपल्या मोर्चात आज सहभागी झालेले आहेत. आपल्या सगळ्यांच्या मागण्या ऐकून घेण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. तुम्ही येण्या अगोदर आम्ही सर्व मागण्या या ठिकाणी मांडलेल्या आहेत. आता या ठिकाणी प्रमुख नेते आपल्या समोर बोलतीलच, परंतु तत्पूर्वी पुन्हा एकदा सांगतो की आमच्या या मागण्या येणाऱ्या काही दिवसामध्ये जर पूर्ण झाल्या नाही तर या आंदोलनाचं स्वरूप जे आहे ते गंभीर होईल आणि त्याचे सगळे परिणाम जे आहेत ते या ठिकाणी संस्था प्रशासनावर होईल, याची आपण नोंद घ्यावी.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection.
20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.